शरद पवार अध्यक्ष असलेल्या शिवनगर विद्या प्रसारक मंडळ malegaon बुद्रुक या शिक्षण संस्थेचा गेल्या 15 वर्षापासून ऑडिट रिपोर्ट नसल्याचा गंभीर आरोप करीत भारतीय प्रजा सुराज्य पक्षाचे अध्यक्ष दशरथ राऊत यांनी बारामती तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात केली. या संस्थेने महाराष्ट्र शासनाकडून तब्बल 46 एकर जमीन भाडेतत्वावर घेत या जमिनीचा गैरवापर करीत या जमिनीवर अवैधरित्या शासनाची कोणतीही परवानगी नसताना बांधकाम केल्याने शासनाकडून या संस्थेला तब्बल 10 कोटीचा दंड आकारण्यात आलाय. हा दंड देखील या संस्थेने भरला नसल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. तसेच मागील 40 वर्षात सामान्य कर तब्बल 40 कोटीपेक्षा जास्त थकीत रक्कम असल्याचा आरोप देखील राऊत यांनी केलाय. राऊत यांनी धरणे आंदोलनाला सुरुवात करत या संस्थेच्या माध्यमातून केलेला भ्रष्टाचार जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा करीत राहणार असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी राऊत यांच्याशी बातचीत केली आहे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र टुडे लाईव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे बारामतीमधून. शरद पवार ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत या संस्थेमध्ये मोठा अनागोंदी कारभार चालतो. या संस्थेच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप सुराज्य सेनेचे अध्यक्ष दशरथ राऊत यांनी केला आहे आणि याच संदर्भात ते बारामती प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसले. आपण पाहू शकता या ठिकाणी दशरथ राऊत हे गेल्या 15 वर्षापासून या संस्थेमध्ये जो काही अनागोंदी कारभार चालतो या संदर्भात सातत्यानं धरणे आंदोलन असतील, उपोषण असतील, शासनाकडे जो पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा देखील करत आहे. मात्र त्यांच्या या पाठपुरावाला अद्याप यश आलेलं नाही. यामध्ये त्यांच्या प्रामुख्याने काय मागण्या आहेत या बॅनरवरती त्यांनी पूर्णपणे त्या मागण्या नमूद केलेल्या आहेत. त्यांच्या ज्या काही 5 मागण्या आहेत त्या 5 मागण्या प्रामुख्याने या दखल घेण्यासारख्या आहेत. गांभीर्यानं राज्य शासनानं या मागण्यांकडे पाहिलं पाहिजे आणि याच संदर्भात आपण बातचीत करू धरणे आंदोलन करणारे दशरथ राऊत यांच्याशी. आबा, पहिल्यांदा महाराष्ट्र टुडे लाईव्ह या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय आज तुम्ही धरणे आंदोलनाला बसलाय, काय प्रामुख्याने तुमची मागणी आहे?
अहो, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी संगनमताने भ्रष्टाचाराला पाठीशी घालत असेल, अनधिकृत कामाला पाठीशी घालत असेल, नियमबाह्य कामकाजाला पाठीशी घालत असेल, त्यांना विचारणारं कोणतरी पाहिजे का नाही? म्हणून गेले 15 वर्ष झालं मी याचा पाठपुरावा करतोय. मला माहिती आहे संविधानातला कायदा शेवटी श्रेष्ठ आहे आणि त्या कायद्याचा पाठपुरावा करण्यासाठी मी 15 वर्ष पाठपुरावा करून ही सर्व कागदपत्र माझ्याकडे जमा झालेली आहेत. सदर संस्थेचे अध्यक्ष तयात अध्यक्ष शरद पवार आहेत. मग आज एवढे मोठे पवार साहेब अध्यक्ष असणारी संस्था आणि त्याच्यामध्ये जर असा गैरकारभार एवढा मोठा चाललाय, मग 15 वर्ष तुम्ही 15 ते 20 वर्ष झालं तुम्ही डोळे झाक का करता? मूळ म्हणजे 2007 ला घटनेत बदल केला, 5000 आजीव सदस्यांची मर्यादा होती, ती जर असती तर आम्ही सगळे शेतकरी तिथं सभासद झालो असतो कारखान्याची संलग्न संस्था म्हणून. पण या लोकांनी आम्ही तिथं येऊच नाही म्हणून 2007 ला त्या 5000ची मर्यादा 50 लाखाची केली आणि सुप्रियाताई सुळे आणि अजितदादा पवार तिथं आजीव ट्रस्टी झाले. म्हणजे 50 लाख असेल तोच आजीव ट्रस्ट होणार म्हणले यांचा हिशोब विचारणार कोण? म्हणून गेले 15 ते 20 वर्ष झाला या संस्थेचं ऑडिट नाही.
इमारती बांधल्या त्या अनधिकृत आहेत, त्याला कुठे जिल्हाधिकारीची परवानगी नाही, टाउन प्लॅनिंगची परवानगी नाही, प्लॅन आराखडा कुठला मंजूर नाही. आणि अशा अवस्थेत केवळ हे लोक राजसत्तेत आहेत म्हणून AICT, दिल्लीचं ऑफिस, पुण्याचं तंत्र शिक्षणचं ऑफिस, सगळ्या ऑफिसला असं कुठलंही बिल्डिंग कम्प्लिशन नसताना ही लोक परवानगी देतच होती कशी? मग यांना कोर्सेसला अनेक कोर्सेस तिथं तयार चालू केलेले आहेत. अनेक कोर्सेस मध्ये मधून कोट्यावधी रुपयाची फी तिथनं घेतल्या जाते, कॅटेगरीतनं फी यांना वसूल केल्या जाते. मग एवढे सगळे पैसे वसूल होऊन सुद्धा 17 कोटी रुपये संस्था तोट्यात दाखवल्या जाते. हे नेमकं गौड बंगाल काय? म्हणून गेले कित्येक वर्ष नियमबाह्य काम करणारे सचिव आणि ट्रस्टी यांच्या विरोधात आम्ही तक्रारी वारंवार महाराष्ट्र शासनाकडे केलेल्या आहेत, पण त्याची काही इथं दखल घेतल्या जात नाही. म्हणून मी आज अखेर म्हणजे नियमाप्रमाणे आज प्रांत कार्यालय हे झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय झाल्यानंतर मंत्रालय अशी माझी स्टेप आहे. पण या प्रकरणाचा मी छडा लावणार. तुम्ही सत्तेत मोठे आहात, राजकीय क्षेत्रात तुमचं नाव आहे, म्हणून प्रशासनिक यंत्रणा हाताशी धरून जर तुम्ही शासनाचा सुद्धा महसूल बुडवत असाल, शासन तोट्यात घालवत असाल.
याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असा आहे की तुम्ही जे आरोप करता यामध्ये काय नेमका अनागोंदी कारभार तिथं चालतो आणि शासनाची नेमकी काय काय फसवणूक केली जाते, कशा प्रकारे त्या संस्थेच्या माध्यमातून पैसा कमवला जातो?
अहो, ह्या लोकांनी शिक्षण शुल्क ह्या विना अनुदानित शिक्षण संस्थेला शिक्षण शुल्ककडनं फी मंजूर केल्या जाते. मग यांनी खोटे पगार दाखवून वारेमाप फी मंजूर केलेली, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचे 10,000 जास्त फी घेतल्यामुळे लूट आहे. ही लूट तर वेगळीच, पण या सगळ्या शिक्षण खाजगी शिक्षण संस्थेचं एक असोसिएशन झालेलं आहे. मी म्हणत नाही एवढी शिक्षण संस्था लूट करते, महाराष्ट्रातल्या अनेक शिक्षण संस्था लूट करतात. खोटे प्रस्ताव शिक्षण शुल्क पाठवून 60,000च्या ठिकाणी 80,000 फी वसूल करायची. एका विद्यार्थ्याची जर 20,000 फी वाढली तर 2-2 हजार मुलांचे कॅम्पस असतात, ह्या लोकांचे 20-20 कोटी रुपये वाढतात. आणि असे अनधिकृत पैसे शासनाकडनं काढायचे आणि ओपनच्या विद्यार्थ्याकडनं काढायचे. हा फार मोठा गौड बंगाल आणि सगळी संगनमताने करतात आणि याला अधिकारी पाठीशी घालतात.
तुम्ही जी तुमच्या ह्याच्यामध्ये प्रामुख्याने दुसरी मागणी केली की अनधिकृत 16 इमारतीचं बांधकाम असल्यामुळे संस्थेला जवळपास 10 कोटीचा दंड झालेला आहे. नेमकं काय हा प्रकार आहे आणि हा दंड 10 कोटी दंड या संस्थेने शासनाला भरला का?
बरोबर आहे ना. 1984 साली या संस्थेचं तिथं पहिला डिप्लोमाची यांना परवानगी मिळाल्यानंतर ह्यांना नियमाप्रमाणे ज्या तुम्हाला गायरान क्षेत्रातली म्हणजे सरकारी जमीन मिळालेले तर कलेक्टरच्या ऑर्डर प्रमाणे कलेक्टरची परवानगी घेतल्याशिवाय इमारती बांधायच्या नव्हत्या. मग यांनी कलेक्टरची परवानगी घेतली नाही, कुठला प्लेन लेआउट मंजूर केला नाही, कुठल्या टाउन प्लॅनिंग कडे गेली नाही, कुठेही कुठला कागद न जाता दफा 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 16 इमारती बांधल्या आणि तिथं कामकाज चालू केलं. केवळ पवार साहेबांच्या नावाखाली इथल्या खालच्या लोकांनी केलेला उद्योग आहे.
तुम्ही त्यामध्ये पाचवी मागणी देखील केली आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी जवळपास 15 एकर क्षेत्र हे नाममात्र 1 रुपया भाडेतत्वावरती या संस्थेला दिलं होतं, मात्र या संस्थेच्या माध्यमातून त्या क्रीडांगणाच्या क्षेत्रावरही त्या ठिकाणी बांधकाम करण्यात आलंय.
अगदी बरोबर आहे. त्याच वेळेस 15 एकर क्षेत्र क्रीडांगणासाठी 15 वर्षाच्या लीजवर दिलेलं होतं, 15 वर्षाच्या लीजवर, आणि त्याला नाम मात्र 1 रुपया भाडं होतं, तर ती 1 रुपया भाडं सुद्धा यांनी भरलं नाही. आज 15 वर्षाची 40 वर्ष झाली, त्याचं नूतनीकरण नाही किंवा वाढ नाही. मग एक वेळ त्यांनी 15चं 30 केलं, ठीक आहे. आता म्हणजे अशा परिस्थितीमध्ये क्रीडांगणाच्या जागेचा सुद्धा वापर असा केला त्यांनी, क्रीडांगणाला म्हणून घेतली आणि तिथं डायरेक्ट इमारती बांधल्या आणि त्या इमारती आज अनधिकृत ठरल्या. त्याच्यामुळे तिथंही अटी आणि शर्तीचा भंग केलेला आहे, म्हणून याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही म्हणताय की गेल्या काही वर्षांपासून या संस्थेचं ऑडिट झालं नाही. किती साली ही संस्था त्या ठिकाणी निर्माण झाली आणि कधीपासून या संस्थेचं ऑडिट झालं नाही?
1984 साली ही संस्था शिवनगर विद्याप्रसारक शिक्षण संस्था भीमदेव गोपनेंनी तयार केली 1972 साली, आणि भीमदेव गोपनेंनी ही संस्था 1984 साली हस्तांतरित केली malegaon कारखान्याला. आणि त्यावेळेस त्यात अध्यक्ष म्हणून शरद पवार यांची निवड केली गेली आणि त्यांनाच ट्रस्टी निवडायचा अधिकार दिला. ही फार मोठी कारखान्यांनी चूक केली. संलग्न सभासद जर त्या टायमाला केलं असतं तर सगळे अधिकार त्यांना मिळाले असते, पण सभासदांना कुठेही मध्यस्थी न घेतल्यामुळं ह्या लोकांना मनमानी कारभार करायचा सापडला. म्हणजे त्यावेळेस जो कारखान्याचा चेअरमन असेल तो या संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो 5 वर्षाचा कालावधी. मग जेवढे आतापर्यंत या 20 वर्षाच्या कालावधीत आलेले चेअरमन इथं उपाध्यक्ष म्हणून काम करत होते ते या अनधिकृत कामाला गैरकारभाराला पाठीशी घालत बसले. त्याच्यामुळं 16 इमारतीवर 10 कोटी रुपयाचा दंड झालेला आहे.
शासनानं किती एकर जमीन या विद्याप्रसारक महामंडळाला त्या ठिकाणी लीजवर दिली होती आणि ही लीजवर दिलेली जमीन या महामंडळाला दुसऱ्या कोणाला भाडेतत्वावर देता येते का? आणि तुम्ही जे आरोप केलेत की ह्या शिवनगर विद्याप्रसारक महामंडळाने ही जमीन आयुर्वेदिक कॉलेजला दिली आणि त्यांच्याकडून दरमहा 10 लाख रुपयाचं भाडं वसूल केलं.
मूळ म्हणजे ही जमीन सरकारी जमीन अशी खाजगी संस्थेला देता येत नाही. जर मोफत शिक्षण कोण देत असेल तर दिली पाहिजे, पण तरी सुद्धा एक इथला malegaon कारखान्याचा सभासद गरीब लोकांच्या कुठंतरी कल्याणासाठी म्हणून शासनाने त्या उद्देशाने जमीन दिली. गरीब लोकांच्या कल्याण कुठेतरी होईल शिक्षण क्षेत्रात म्हणून त्या उद्देशाने जमीन दिली. पण यांनी ते सगळे उद्देश बाजूला टाकलेले आहेत. त्यांना त्यातली 15 एकर जमीन ही लीजवर दिलेली होती क्रीडांगणासाठी, पण त्या सुद्धा लीजचं त्यांनी भाडं भरलेलं नाही किंवा ते क्रीडांगणासाठी नाममात्र 1 रुपया भरतो ते भरलेलं नाही आणि त्याचा करारही वाढवून घेतला नाही.
तुम्ही जो आरोप केलाय की आयुर्वेदिक कॉलेजला त्यांनी जी काही इमारत भाड्याने दिली होती त्याचे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे?
मूळ म्हणजे आयुर्वेदिक कॉलेजला जी इमारत आता आयुर्वेदिक कॉलेज बारामतीला नवीन आल्यानंतर कलेक्टरच्या आदेशाप्रमाणे ह्या जमिनीवर उभा केलेली इमारत भाड्याने देता येणार नाही, हा कलेक्टरचा आदेश आहे. पण तरी सुद्धा ह्या शिक्षण संस्थेने बारामती आयुर्वेदिक कॉलेजला एक वर्षासाठी ही इमारती भाड्याने दिल्या. 10 लाख रुपये महिना भाड्याने दिल्या. एक वर्ष त्यांनी हे त्याचं भाडं कमावलं, म्हणजे तेही अटी आणि शर्तीचा भंग केलेला आहे.
आता तुम्ही आंदोलनाला बसलाय, काय आता तुमची मागणी आहे आणि ह्या मागण्या जर तुमच्या नाही प्रशासनाकडून पूर्ण झाल्या तर काय पुढचं पाऊल असणार आहे?
नाही नाही, आता ह्या जर इथं जर समजा प्रांताने, मी एकाच उद्देशाने इथं बसलेलो आहे की गेले 2 वर्ष 4 वर्ष झाली या प्रांत कार्यालयाकडे की अहवाल मागितलेला आहे महाराष्ट्र शासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, की सदर प्रकरणाची चौकशी करा आणि याचा अहवाल तयार करून आम्हाला तात्काळ पाठवा. आज 4 वर्ष प्रांत इथला अहवाल पाठवू शकत नाही. पहिला प्रांत गेला, दुसरा प्रांत आला, 6 मंडलाधिकारी आले, त्यांनी अहवाल पूर्ण केला नाही. म्हणून आज इथं बसलेलो आहे. इथं जर समजा यांनी अहवाल आता नाही पूर्ण केला तर मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे बसणार आहे आणि त्यांनी नाही आदेश पाळला तर मी मंत्रालयाकडे बसणार आहे. पण याचा अहवाल, सदर प्रकरणाची चौकशी करून अहवाल घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
नक्कीच जर हे प्रकरण पाहिलं तर मित्रांनो, हे प्रकरण फार गंभीर आहे, कारण या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत आणि शरद पवार ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या संस्थेचं ऑडिट केलं जात नाही असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. तर या संस्थेला शासनाच्या माध्यमातून 46 एकर जमीन जी लीजवर दिली होती, याच संस्थेने या इमारतीवर बेकायदेशीर इमारती उभारल्या. यामध्ये कुठलाही या टीपी सँक्शन नाही, या बांधकाम करण्यासाठी कुठलीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून केला गेला. मात्र या संस्थेला त्यांच्या काही शासनाकडून ज्या जमिनी मिळाल्या आहेत ह्या कुठल्याही भाडेतत्व स्वरूपावर ते कुणालाही देता येत नाहीत. मात्र शिवनगर प्रसारक महामंडळाने त्यांची जमीन आयुर्वेदिक कॉलेजला दिली आणि त्या आयुर्वेदिक कॉलेजकडून शासनाचं जवळपास 10 लाख रुपये प्रतिमहा असं भाडं त्यांच्याकडून आकारलं गेलं.
इमारत.
यामुळे हा या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेचा भंग असल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून केला गेला आहे. जवळपास 4 प्रांताधिकारी बदलून गेले, 6 मंडल अधिकारी त्या ठिकाणी बदलून गेले, मात्र अद्यापही या सगळ्या प्रकरणाचा अहवाल यांनी वरिष्ठाकडे पाठवले नसल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून केला गेला आहे. यामुळे आता इथला अहवाल जर नाही मिळाला तर इथून पुढे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आपण आंदोलन करणार असून आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये मंत्रालयाला देखील आपण धडक मारणार असून या संबंधात जोपर्यंत संपूर्ण अहवाल या ठिकाणी या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सादर केला जात नाही आणि या संस्थेचा आडागोंदी जो कारभार आहे, कारभार जोपर्यंत उघडकीस या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही असा इशारा देखील दशरथ राऊत यांनी प्रशासनाला आणि या संस्थेला दिला आहे. यामुळे आता आजपासून जे अधिवेशन सुरू झालं आहे, या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं असं देखील त्यांनी मत व्यक्त केलं आहे. यामुळे पुढील कालावधीमध्ये या संपूर्ण प्रकारामध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.